हे बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की कशा पद्धतीने ओल्या लाल मिरचीची ट्रॅक्टर भरून भरून शेतकरी बांधवांनी येथे मार्केटमध्ये विक्रीसाठी आणलेले आहेत. अशा पद्धतीने शेतकरी बांधव ट्रॅक्टर भरून आपला माल आणत असतात व येथे विक्री करत असतात. येथे आडत दुकानदार ह्या लाल मिरचीचा लिलाव करतो. व्यापारी येतात, बोली लावतात व येथून माल खरेदी करून नेत असतात. या पद्धतीने अशी ट्रॅक्टर येथे लागलेली आहेत. आपण थोडंसं झूम करून बघूयात मित्रांनो की कशा पद्धतीने ह्या ट्रॅक्टरांमध्ये ओली लाल मिरची ही भरून आणलेली असते. या पद्धतीने ओली लाल मिरची ही विविध ट्रॅक्टरमध्ये शेतकरी बांधवांनी भरून आणलेली आहेत. येथे आता लिलाव सुरू झालेला आहे. तुम्ही बघत असाल की लिलावची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि या प्रक्रियेमध्ये व्यापारी बांधव भाग घेत असतात, बोली लावत असतात व माल खरेदी करत असतात. अशा पद्धतीने मार्केटमध्ये ही ओल्या लाल मिरचीची ट्रॅक्टर भरून आलेली आहेत.
नमस्कार मित्रांनो, Kari animal and agro या माझ्या चॅनलवरती मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुप्रद प्रसिद्ध अशी लाल मिरची मिळत असते. ही हिरवी लाल ओली मिरची तुम्हाला जर घ्यायची असेल तर नंदुरबार जिल्ह्याच्या या मार्केटला तुम्ही नक्कीच भेट द्या. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की कशा पद्धतीने ओली लाल मिरची ही विक्रीस शेतकरी बांधवांनी आणलेली आहे. व्यापारी बांधव येथे येत असतात व बोली लावत असतात व ओल्या लाल मिरचीची खरेदी करत असतात. सदर मिरची ही खरेदी केल्यानंतर व्यापारी बांधव वजन करण्यासाठी वजन काट्यावर नेतात. वजन झाल्यानंतर त्याचं पेमेंट हे शेतकऱ्याला दिलं जातं. तदनंतर ही मिरची व्यापारी बांधव मोकळ्या पटांगणावरती सुकवण्यासाठी नेत असतात. सुकवल्यानंतर ही मिरची प्रक्रिया उद्योगासाठी पुढे वापरली जाते. काही व्यापारी बांधव सदर मिरची ही एक्सपोर्ट करण्यासाठी सुद्धा नेत असतात. त्यामुळे तुम्हा जो कोणालाही या ओल्या लाल मिरचीची आवश्यकता असेल तर तुम्ही नंदुरबार जिल्ह्यातील या मार्केटला नक्कीच भेट द्या व लिलावात सामील व्हा व सदर मिरचीची खरेदी करा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की सर्व शेतकरी बांधव, व्यापारी बांधव, आडत दुकानदार येथे जमलेले आहेत व लिलावाची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. या पद्धतीने येथे लिलाव चालत असतो व लाल ओल्या मिरचीची विक्री येथे होत असते. व्यापारी बांधव खरेदी करतात व पुढे प्रक्रिया उद्योगासाठी एक्सपोर्ट करण्यासाठी सदर मिरची येथून खरेदी करून घेऊन जात असतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की कशा पद्धतीने ओल्या लाल मिरचीची ट्रॅक्टर ही रांगेत लागलेली आहेत. क्रमाक्रमाने येथे लिलाव सुरू होईल व मिरचीची विक्री. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.